समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात या मागणीसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी सांगली यांच्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, किशोर आढाव, हिरामन भगत, महावीर कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, युवराज कांबळे, संगाप्पा शिंदे, इसाक सुतार, बंदेनवाज राजरतन, जयकर काळे, विशाल कांबळे, दीपक कांबळे, सहदेव कांबळे, मर्याप्पा राजरथ, प्रदीप मनचंद, संदीप कांबळे, विक्रांत गायकवाड, रेखाताई अवघडे, यासुक मुजावर, सागर कांबळे, मल्हारी यादव, प्रेमगीत कांबळे, श्रीमंत यादव, चंद्रकांत कांबळे, जावेद आलासे, असलम मुल्ला, अशोक माळी, विष्णू वाघमारे, सुभाष पाटील, भगवंत पाटील, बाळासाहेब हेळवी, कल्लाप्पा बिर्डे, राजीव वनानावर, परशुराम बनसोडे, सतीश वाघमारे यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासकीय, निमसंग शासकीय, संघटित व असंघटित बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने दला लढा देणारी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशदा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक आंदोलन करण्यात आले. निर्माण झालेले आहे, कारण हे तालुका सुविधा केंद्र हे बोगस पद्धतीने सुरू झालेले आहे आणि अनेक भ्रष्टाचार या तालुका सुविधा केंद्रामध्ये देखील होत आहेत. त्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च करण्याची गरज नसताना कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत आणि तालुका सेंटरमध्ये एक साधारणपणे एका तालुका सेंटरला दोन दोन लाख रुपये खर्च येतो. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस तालुका सेंटर उभा केलेले आहेत आणि त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये या मंडळाला भुर्दंड द्यावा लागतो. पण मंडळामध्ये जे काय अनेक हजारो कोटी रुपये शिल्लक आहेत ते कामगाराचे हक्काचे आणि त्यांच्या एक रुपयाच्या शेसमधून शिल्लक आहेत, जमा आहेत. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन कोणताही एक रुपये फंड देखील गेले सहा वर्ष मंडळाला दिलेलं नाही. मंडळ हे बांधकाम कामगारांच्या त्यांच्या स्वतःच्या सहखर्चातून स्वतःच्या पैशातून चालत असताना त्यामुळे आमचं मागणी अशी आहे की जे बांधकाम कामगारांचं जे हक्काचं जे मंडळ आहे त्या हक्काच्या मंडळावर कोणतेही राजकीय शिरकाव होऊ नये यासाठी, राजकीय शिरकाव थांबावे यासाठी class one officer, class one अधिकारी, संधी अधिकारी त्या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष नेमावा आणि त्यांच्या माध्यमातून तीन मालक प्रतिनिधी, तीन कामगार प्रतिनिधी, मंडळात सचिव नेमून मंडळाचा <clears throat> कारभार पारदर्शक व्हावा ही एक आम्ही विनंती या आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे.
तसेच तालुका सुविधा केंद्र जसं म्हणजे तालुका सुविधा केंद्र तात्काळ बंद करून जसं बांध बांधकाम कामगारांना पूर्वी त्यांच्या वेळेनुसार त्यांना अर्ज नोंदणी करता होती, नूतनीकरण करता होते, त्याचप्रमाणे बांधकाम कामगाराचा जो हक्क काढून घेतलेला आहे, तो अधिकार काढून घेतलेला आहे, तो हक्क बांधकाम कामगाराला तात्काळ द्यावा. बांधकाम कामगाराचे तात्काळ नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी त्याच्या वेळेनुसार वेळेनुसार त्याला करता यावा. त्यामुळे तात्काळ जे वेबसाईट पोर्टल सुरू करण्यात यावे. त्याचप्रमाणे आमचे जे काय आजच्या आंदोलनामध्ये विविध विषय आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेले आहे, ते आंदोलनाचे निवेदन आमचे सांगली जिल्ह्याचे कामगार अधिकारी, सांगली जिल्ह्याचे कामगार कार्यालयातील प्रतिनिधी या ठिकाणी निवेदन स्वीकारले. तिने आम्हाला आश्वासित केलेले आहे की तात्काळ तुमच्या जे काय निवेदन आहे, तुमचे जे काय मागण्या आहेत ते अगदी योग्य आहेत, रास्त आहे, तात्काळ आम्ही वरी वर वरती वरिष्ठांना कळवू आणि तात्काळ तुमचे प्रश्न सुटतील या संदर्भात या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू, आम्ही असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आज रोजी जे आम्ही आंदोलन केले ते आंदोलन आम्ही स्थगित करतोय, आंदोलन स्थगित करतोय, आंदोलन आम्ही संपवलं नाही, पण यदा कदाचित भविष्यामध्ये पोर्टल तात्काळ सुरू नाही झालं किंवा विविध प्रश्न आमचे तात्काळ सुरू सुटले नाहीत आणि तालुका सुविधा केंद्र बंद करून कोट्यावधीचा भ्रष्टाचार किंवा भांडवलदारांना पोहोचण्याचं काम तात्काळ मंडळानं बंद करावं, अन्यथा आम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यातील सगळ्या कामगारांना एकत्र करून.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.